नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदेत सत्तेची पकड मजबूत. उपाध्यक्ष व ऑप्शन नगरसेवक पदांवर महायुतीची निर्विवाद सरशी. नांदुरा नगरपरिषदेत आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या निवड प्रक्रियेत महायुतीने आपली राजकीय ताकद पुन्हा एकदा ठामपणे सिद्ध केली. उपाध्यक्ष व ऑप्शन नगरसेवक पदांच्या निवडीत महायुतीच्या उमेदवारांची निर्विवाद निवड करण्यात आली. अविरोध उपाध्यक्ष पदावर सौ. माधुरीताई प्रमोद खोंड यांची निवड होऊन नगरपरिषदेत महिला नेतृत्वाला बळ मिळाले आहे. तसेच ऑप्शन नगरसेवक पदासाठी भाजप गटनेते श्री सुधीर भाऊ प्रल्हादजी मुरेकर यांची निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे हाजी मोहम्मद फुरकान हाजी मोहम्मद इरफान मेमन यांची ऑप्शन नगरसेवक म्हणून निवड झाली असून शहरातील विविध घटकांचे प्रतिनिधित्व अधिक मजबूत झाले आहे. तसेच नगर विकास आघाडीकडून महेश चांडक यांची निवड करून विकासाभिमुख आघाडीला बळ देण्यात आले आहे. ही संपूर्ण निवड प्रक्रिया नांदुरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी व मुख्य प्रशासक यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. मंगलाताई सुधीरभाऊ मुरेकर, महायुतीचे सर्वसामान्य सदस्य, नगरसेवक व नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड जाहीर होताच सभागृहात अभिनंदनाचा वर्षाव झाला. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी नांदुरा शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि लोकहिताचे निर्णय घेण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. या निवडीमुळे नगरपरिषदेत महायुतीचे वर्चस्व अधिक भक्कम झाले असून येत्या काळात शहर विकासाला गती मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
तेरा एक दोन हजार सव्वीस मंग मंगळवार या दिवशी बारा वाजता नगरपालिका आपल्या नांदुरा नगरपालिकेच्या हॉलमध्ये उपाध्यक्षपदाची व स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यासाठी मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये नगरपालिकेचे उपाध्यक्ष म्हणून सौ माधुरीताई प्रमोद खोंड या अविरोध म्हणून निवडून आलेल्या आहेत.
त्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी व अपक्ष यांची नगरविकास आघाडी या पक्षातर्फे त्या निवडून आलेल्या आहेत. तसेच स्वीकृत नगरसेवक म्हणून सर्व नगरसेवकांच्या मार्फत गटनेत्यांनी दाखल केलेल्या पत्रानुसार श्री सुधीर प्रल्हाद मुरेकर व मोहम्मद फैजान हे दोन स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहे. तसेच तिसरे नगरसेवक स्वीकृत म्हणून श्री महेश चांडक हे देखील तिसरे नगरसेवक स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहे. या सर्वांचं मी अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आता नगरपालिकेच्या खरोखर कार्यभाराला आपण सुरुवात करू व आपल्या नांदुरा शहराचा संपूर्ण विकास घडवून आणू. नांदुरा शहरात ज्या काही मूलभूत समस्या दुर्लक्षित राहिलेल्या आहेत त्या सर्व आपण सर्वांनी मिळून सोडवू. अशा प्रकारची मी सर्व नगरसेवकांकडून व अध्यक्ष सौ मंगलाताई सुधीर मोरेकर, उपाध्यक्ष सौ माधुरीताई खोंड तसेच सर्व सदस्य, सन्माननीय सदस्य यांच्या मार्फत सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की नांदुरा शहरातील सर्व समस्या निश्चित आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.